पायरी पोलीस स्टेशनची. त्या दिवशी सकाळी मी चहा घेऊन पेपर वाचत बसलो होतो. तेवढ्यात दोन पोलीस कॉन्स्टेबल आमच्या घरी आले आणि मला म्हणाले, सर, तुम्हाला जुना राजवाडा पोलीस स्टेशनमध्ये आमच्याबरोबर यावं लागेल. काय विशेष? मी त्यांना सहजच विचारलं. ते तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये आल्यानंतर सविस्तर समजेल, पोलीस म्हणाले. बोलता बोलता त्यातील एका पोलिसांची नजर आमच्या गेटच्या आत लावलेल्या स्कूटरकडे गेली. कांबळे साहेब, हीच ती स्कूटर, नंबर पण बरोबर आहे, ते म्हणाले. पाटील साहेब, घ्या ती स्कूटर ताब्यात, कांबळे म्हणाले. सर, चला तुम्ही आमच्याबरोबर, ही स्कूटर पण बरोबर घ्यावी लागेल. ही स्कूटर चोरल्याचा तुमच्यावर आरोप आहे, पाटील नावाचे पोलीस मला म्हणाले. मी कपडे केले आणि त्यांच्याबरोबर पोलीस स्टेशनकडे जायला निघालो. कोर्टाची, दवाखान्याची आणि पोलीस स्टेशनची पायरी माणसानं कधीही चढू नये असं म्हणतात. मी कांबळेंच्या मोटरसायकलवर बसलो. पाटीलनी स्वतः स्कूटर चालवायला घेतली. जाता जाता मला सहा महिन्यापूर्वीचा तो प्रसंग आठवला. आमच्या घराचं बांधकाम सुरू होतं. गवंडी, सुतार, सेंटरिंगवाला या प्रत्येकाला वेगवेगळी कामं कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर दिली होती. लोखंडी शटर आणि गेटचं काम कोल्हापुरातील एका गावडे नावाच्या फॅब्रिकेशनवाल्याला द्यावयाचं होतं. गावडे आमच्या घरी आला. त्यानं गेटचं आणि लोखंडी शटरचं माप घेतलं. सर, चार पाच दिवसात तुमचं काम मी पोच करतो. सध्या मला ॲडव्हान्स म्हणून दहा हजार रुपये द्या. काम झाल्यानंतर आपला हिशेब पूर्ण करूया. मी त्याला ठीक आहे असं म्हणून दहा हजार रुपये दिले. पंधरा दिवस झाले तरी गावडेने शटर आणि गेटचं काम दिलं नाही. त्याला मी फोन केला तर म्हणाला, सर, कामगार रजेवर होता, गावी गेला होता, त्यामुळे तुमचं काम वेळेत करता आलं नाही. या चार दिवसात तुमचं काम मी पोच करतो, असं म्हणून त्यानं फोन ठेवला. आठ दिवसांनी मी परत फोन केला तेव्हा म्हणाला, सर, मटेरियलचं थोडं शॉर्टेज आहे, आता मटेरियल आणलंय, देतो तुमचं काम दोन दिवसात. चार दिवसांनी मी त्याला भेटायला त्याच्या वर्कशॉपमध्ये गेलो तेव्हा गयावया करीत म्हणाला, सर, येथे थोडा लाईटचा प्रॉब्लेम आहे, व्होल्टेज पण कमी जास्त होतंय, तरीसुद्धा मी तुमचंच काम करायला लागलोय, असं म्हणून त्यानं मला काही लोखंडी पोल, स्टीलच्या पट्ट्या दाखवल्या. मी गप्पच परत आलो. त्यानंतर मात्र त्यानं माझा फोन उचलायचं बंदच करून टाकलं. माझा फोन आला की तो कट करत असे आणि किंवा बंद करून ठेवत असे. असे तीन चार महिने गेले. त्याच्या वर्कशॉपमध्ये मी बऱ्याच वेळा जाऊन आलो. वर्कशॉप बंदच असायचे किंवा तो घरी भेटायचा नाही. वर्कशॉपमध्ये कामगार असायचा.
मालक कुठे गेलेत माहीत नाही असं म्हणायचा. असं करता करता पाच सहा महिने होत आले. त्याने माझे काम करून दिले नाही, फोन पण उचलला नाही, भेट पण घेतली नाही. काय करावं ते सुचेना. त्याला ॲडव्हान्स दिलेला असल्यामुळे काम पण दुसऱ्याला देता येईना. त्या दिवशी काही कामानिमित्त मी कोल्हापूरला गेलो होतो. कळंबा बस स्टॉपवर बस येण्याची वाट पाहत होतो आणि तो गावडे मला स्कूटरवरून येताना दिसला. मी पळत पळत जाऊन त्याला गाठलं आणि त्याच्या स्कूटरच्या आडवा उभा राहिलो. काय गावडे, कुठं पत्ता आहे तुमचा? माझ्या कामाचं काय केलं? मी विचारलं. सर, जरा माझा प्रॉब्लेम झालाय, तुमचं काम वेळेत देऊ शकलो नाही, तो म्हणाला. माझं काम राहू दे, माझे ॲडव्हान्स घेतलेले दहा हजार रुपये परत दे, मी म्हणालो. पैसे होय, मी काय कुठं पळून जातोय? गावडे म्हणाला. अहो तुम्ही पळून जात नाही, फोन उचलत नाही, वर्कशॉपमध्ये भेटत नाही, ऑर्डर पण पूर्ण करून देत नाही, आम्ही काय समजायचं? माझे पैसे देऊन टाका, मी वैतागून म्हणालो. आता माझ्याकडे पैसे नाहीत, माझ्याकडे पैसे आले की तुमचे पैसे देतो, तो जरा गुरमीतच म्हणाला. ते काही नाही, मला आत्ताच्या आत्ता पैसे पाहिजेत. पैसे नसतील तर ही स्कूटर माझ्याकडे ठेवा, पैसे दिल्यानंतर स्कूटर घेऊन जावा, मी निकरानं म्हणालो. घ्या ठेवून ही स्कूटर, मी पैसे घेऊन तुम्हाला स्कूटर परत नेईन, पण लक्षात ठेवा तुम्हाला हे प्रकरण महागात पडेल, अशी धमकी देऊन तो स्कूटर सोडून पायी निघून गेला. मी तीच स्कूटर घेऊन गावाकडे आलो आणि चारच दिवसात हे दोन पोलीस माझ्याकडे आले होते. मी जुना राजवाडा पोलीस स्टेशनमध्ये प्रवेश केला, पी एस आयना नमस्कार केला आणि माझी ओळख सांगितली. मी मानकर सर, सरवड्याहून आलोय. या सर, आम्ही तुमचीच वाट पाहत होतो, पी एस आय म्हणाले. त्यांच्या समोरच्या खुर्चीत माझ्या शेजारी गावडे बसला होता. सर, आपण सरळ विषयाला सुरुवात करूया, पी एस आय म्हणाले. या गावडेंनी त्यांची स्कूटर चोरीला गेली आहे अशी तक्रार केली आहे आणि त्यांचा संशय तुमच्यावर आहे असे तक्रारीत नमूद केले आहे. म्हणून आम्ही दोन कॉन्स्टेबल्स पाठवून तुम्हाला बोलवून घेतलं आहे. आता स्कूटर पण तुमच्या घरी सापडली आहे, तेव्हा तुमचं काय म्हणणं आहे? साहेब, एक तर मी स्कूटर चोरलेली नाही, यांच्याकडून मागून घेतलेली आहे, मी म्हणालो. कशासाठी तुम्ही यांची स्कूटर मागून घेतली? पी एस आयने विचारले. साहेब, यांनी माझे दहा हजार रुपये द्यायचे आहेत. त्याने माझं फॅब्रिकेशनचं काम करून देतो असं सांगून माझ्याकडून दहा हजार रुपये ॲडव्हान्स म्हणून घेतलेले आहेत. यांनी काम पण केलेलं नाही, भेटत पण नाहीत, फोन पण उचलत नाहीत. त्यामुळं मी वाटेत यांची स्कूटर काढून घेतली. माझे पैसे द्या आणि स्कूटर न्या असं मी त्यांना सांगितलं आहे. मी साहेबांना सविस्तर सांगितलं.
काय हो गावडे, हे खरं आहे काय? पी एस आयनी गावडेला विचारलं. साहेब, हे सर खोटं बोलत आहेत. मी यांचे पैसे घेतलेच नाहीत. यांनी मला दहा हजार रुपये दिलेत, याला पुरावा काय? यांच्याकडे आमच्या दुकानची पावती, बिल, कच्ची चिठ्ठी आहे काय विचारा, गावडे निर्लज्जपणे म्हणाला. साहेब, माझ्याकडे लेखी पुरावा नाही हे मी मान्य करतो, पण व्यवहारामध्ये थोडी माणुसकी किंवा विश्वास असतो की नाही? तो विश्वास टाकूनच मी त्यांना पैसे दिले आहेत. शिवाय यांनी माझे दहा हजार रुपये द्यायचे आहेत आणि यांची स्कूटर आहे चार पाच हजाराची, मी म्हणालो. गावडे, तुम्हाला काय म्हणायचं आहे? पी एस आयनी गावडेला विचारले. साहेब, मी यांचे पैसेच घेतलेले नाहीत, त्यामुळे मी यांना पैसे द्यायचा प्रश्नच येत नाही. माझी स्कूटर मात्र यांनी वापरली आहे, त्यामुळे माझ्या कामाचा खोळंबा झाला. मला माझी स्कूटर परत हवी, शिवाय यांच्याकडून माझी झालेली नुकसान भरपाई मिळावी अशी मी तुम्हाला विनंती करत आहे, गावडे मानभावीप्रमाणे म्हणाला. गावडे, स्कूटर तुम्हाला मिळाली ना? आता नुकसान भरपाई कसली मागताय? स्कूटर ताब्यात घ्या आणि ती तक्रार मागे घ्या, सरांना जाऊ द्या, साहेब म्हणाले. साहेब, मी आमदार साहेबांचा कार्यकर्ता आहे. मला जर नुकसान भरपाई नाही मिळाली तर मी साहेबांना सांगून यांच्यावर तुम्हाला कारवाई करायला सांगेन, यांना अटक करायला लावेन, गावडे म्हणाला. तसे साहेब एकदम भडकले. गावडे, मगापासून मी तुझं बरंच ऐकून घेतलंय, एकेरीवर येत साहेब म्हणाले. एक तर तू सरांचे दहा हजार रुपये घेतलेस, ते तू कबूल करत नाहीस, कारण सरांच्याकडे लेखी पुरावा नाही. तुझी स्कूटर आम्ही तुला परत देतोय, तर तू नुकसान भरपाई मागतोस. तुला काय करायचं ते कर जा. कुठल्या आमदाराकडे जायचं तिकडे जा. सरांच्या केसाला जरी धक्का लावलास तर याद राख, मी सरांच्या पूर्ण पाठीशी आहे. सर, परत असल्या नालायक माणसाच्या नादाला लागू नका आणि कोणताही व्यवहार करताना लेखी करत चला. जा तुम्ही बिनधास्त. मी साहेबांचा निरोप घेऊन पोलीस स्टेशनमधून बाहेर पडलो. अनेकांच्या तोंडून पोलीस स्टेशनबद्दल बरंच ऐकलं होतं, पण या देशात अजूनही शिक्षकांना आदरानं वागवलं जातंय हे पाहून मी भारावून गेलो. पी एस आयना मनातून धन्यवाद दिले. फक्त दहा हजारावर मात्र पाणी सोडावं लागलं. धन्यवाद.